टोकियो ऑलिम्पिक स्पर्धेत भारताचा भालाफेकपटू नीरज चोप्रानं सुवर्णपदक जिंकत इतिहास रचला आहे. भारतानं पहिल्यांदाच ऑलिम्पिक स्पर्धेत भालाफेक प्रकारात पदक पटकावलं आहे. एवढंच नाही तर ॲथलेटिक्स प्रकारामध्ये ऑलिम्पिकमध्ये भारतानं पहिल्यांदाच सुवर्णपदक जिंकलं आहे. पहिल्या तीन फेऱ्यांमध्ये नीरज आघाडीवर होता. नीरजने सुवर्णपदक मिळवून स्पर्धेचा शेवट गोड केला आहे. दोन हजार आठमध्ये अभिनव बिंद्राने नेमबाजीत देशाला पहिलं वहिलं वैयक्तिक सुवर्णपदक मिळवून दिलं होतं. नीरज आता या मांदियाळीत दाखल झालाय. नीरजचा जन्म चोवीस डिसेंबर एकोणीसशे सत्त्याण्णव रोजी हरियाणाच्या एका गरीब कुटुंबात झाला. त्याची कहाणी सुरू होते पानिपतच्या एका छोट्याशा खेड्यातून. लहानपणी नीरजचं वजन खूप जास्त होतं, जवळपास ऐंशी किलो. गावात सगळे त्याला सरपंच म्हणायचे. शारीरिक तंदुरुस्तीसाठी नीरजने पानिपतच्या स्टेडियममध्ये जायला सुरुवात केली. तिथेच भालाफेक खेळाची ओळख झाली आणि इथूनच करिअरची सुरुवातही झाली. आज त्याने भारताची मान जगात उंचवणारी कामगिरी केल्यानं त्याच्यावर कौतुकाचा वर्षाव होतोय.